आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News.
रायगड जिल्हा पोलीस दलातर्फे भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त दिव्यांगांच्या कलागुणांना वाव. व्यंगत्वावर मात करून दिव्यांगांनी जिंकली रायगडकरांची मने. गावची खबर न्यूजने घेतलेल्या वृत्तांतानुसार रायगड जिल्हा पोलीस दलातर्फे भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त दृश्यशक्ती ट्रस्टच्या दिव्यांग कलाकारांनी देशभक्तीपर गीत आणि नृत्याचा कार्यक्रम सादर करून प्रेक्षकांची वाहवा मिळवली. खोपोली शहरातील लायन्स क्लब सभागृहात आयोजित केलेल्या भव्य दिव्य कार्यक्रमात शेकडो प्रेक्षकांनी दिव्यांग कलाकारांनी सादर केलेल्या कलागुणांना मनसोक्त दाद दिली. गणेश वंदनेने सुरू सुरुवात केलेल्या कार्यक्रमाची ए मेरे वतन के लोगो या सुमधुर गीताने सांगता झाली.
सुजलां सुफलां मलयज शीतलां शस्यश्यामलां मातरं वन्दे। सुजलां सुफलां मलयज शीतलां शस्यश्यामलां मातरं।
सरहद पर मरने वाला हर वीर था भारतवासी, जो खून गिरा पर्वत पर वो खून था हिंदुस्तानी। जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी।
राजेश खंदारे, प्रथम वर्ग न्यायाधीश, खालापूर खालापूर राजेश खंदारे, पोलीस अधीक्षक रायगड सोमनाथ घारगे, उपविभागीय पोलीस अधिकारी खालापूर विक्रम कदम, लायन्स क्लब ऑफ खोपोलीचे अध्यक्ष दीपेंद्र बदोरिया, शॉलम एज्युकेशन ट्रस्टच्या श्रीमती पाठणकर यांच्या प्रमुख उपस्थितीत खालापूर तालुक्यातील खोपोली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शीतल राऊत, खालापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन पवार आणि रसायनी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय बांगर यांनी या कार्यक्रमाच्या आयोजनात महत्त्वाची भूमिका बजावली. खोपोली शहरातून नव्हे तर संपूर्ण रायगडातून पोलीस अधिकारी, त्याचप्रमाणे अनेक मान्यवर संस्था आणि रसिकांनी या कार्यक्रमाला हजेरी लावली होती. गीता पोडवाल, संस्थापक अध्यक्ष, दृश्यशक्ती ट्रस्ट यांच्या मार्गदर्शनाखाली हम किसी से कम नहीं या रंगारंग कार्यक्रमाची मांडणी केली होती. दिव्यांग कलाकारांच्या कलागुणां कलागुणांच्या अविस्मरणीय सादरीकरणाने अक्षरशः डोळ्याचे पारणे फिटले अशी प्रतिक्रिया व्यक्त होत होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांनी केले तर सूत्रसंचालन जगदीश मरागजे यांनी केले. या अविस्मरणीय कार्यक्रमानंतर रायगड जिल्हा पोलीस दलातर्फे दृश्यशक्ती ट्रस्टला रुपये दोन लाख पंचवीस हजार आणि शॉलम एज्युकेशन ट्रस्टला पंचवीस हजार रुपये देणगी देणगी स्वरूपात मदत केली आहे.
नृत्यातून जो संदेश सगळ्यांना दिला, मग तो देशभक्तीचा असेल, प्रबोधनाचा असेल, तो खरंच म्हणजे अतुलनीय होता. याद्वारे म्हणजे मी एकच म्हणेन की भारत देश हा आपल्या सगळ्यांच्या सहभागातून बनलेला आहे आणि तसाच हा एक घटक आहे की जो आपल्या देशाला मजबूत करतो. आणि मला असं वाटतं की आपण सगळे एकमेकाशी कुणीही तुजाभाव न करता, डिस्क्रिमिनेट न करता, एकतेनं एकोप्यानं एक होऊ आणि भारताला आणखी बलशाली आणि समृद्ध करू. रायगड पोलीस दलाच्या वतीनं मी या सगळ्या माझ्या साथीदारांना, या भारतवासींना खूप खूप नमन करतो, त्यांना सॅल्यूट करतो. शेवटा शेवटी गीताजी, ज्या या सगळ्यांनी गीताजींनी हे सगळं घडवून आणलं, त्यांना सॅल्यूट करतो. धन्यवाद.
हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है।